नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज पेरूच्या 1, 2, 4 समस्या पाहणार आहोत आणि काही समस्या आहेत तर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पहिली समस्या म्हणजे आपल्या पेरूची बाग ही पिवळी पडते. पेरूची बाग पिवळी पडल्यानंतर पेरूच्या झाडावरचं जे फळ आहे ते सुद्धा पिवळं पडून त्याची साईज होत नाही. मग अशा वेळेस काय होतं की आपलं उत्पादन कमी होतं. उत्पादन म्हणजे आपल्याला जर एका पेरूला 10 रुपये किंवा 2 रुपये 3 रुपये खर्च असेल तर आपल्याला तो 200 ग्रॅमचा होईल, किंवा जर आपला तोच पेरू 300 ग्रॅमचा झाला तर तो खर्च तोच राहणार आहे, फक्त आपल्या पेरूचं वजन वाढल्याने आपल्याला त्याचा थोडासा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर यासाठी आपल्याला बाग छाटणीपासून आपल्याला पुढं नियोजन कशा पद्धतीनं करायचं हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणतं खत वापरायचं, कोणतं खत वापरायचं नाही, कोणती गोष्ट केल्यानंतर काय होतं हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता साईज होत नाही किंवा बाग पिवळी पडते. आता आपलं रान जर काळं असेल किंवा आपलं शेत जर काळं असेल त्यात पाणी जरा धरून राहतं, मग त्यात ती पेरूची बाग ही पिवळी पडते. किंवा जर मुरमाड रान असेल किंवा त्याचबरोबर आपल्या रानामध्ये चुनखडक असेल तर आपल्या बागेला हा लिमिटेड येतो आणि लिमिटेड आल्यानंतर ही बाग ही पिवळी पडत असते. तर मित्रांनो, हा अनुभव माझाच नाही तर अजून बऱ्याच शेतकऱ्यांना मी याविषयी सांगून त्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये सुद्धा आज सुधारणा झाली. जे शेतकरी बाग काढणार होते त्यांनीसुद्धा आज त्या बागेत भरपूर प्रमाणात उत्पन्न काढलेलं आहे. तर मित्रांनो, आपण बाग छाटल्यानंतर सुरुवातीला काय करायचं आहे की आपण बाग छाटतो, छाटल्यानंतर व्यवस्थित प्रकारे तिची स्वच्छता करून घ्यायची आहे. स्वच्छता झाल्यानंतर आपण लेबर लावतो. लेबर लावल्यानंतर बागेत आपल्याला दोन झाडांच्या मध्ये व्यवस्थितपणे चारी करून घ्यायची आहे. चारी करून घेतल्यानंतर त्यातमध्ये आपल्याला खत भरायचं आहे. तर आता खत भरायचं कोणतं, तर हा प्रश्न सगळ्याला पडलेला असतो. तर मित्रांनो, आपण खत भरताना आपण युरिया मिक्सचर किंवा त्याबरोबर शेणखत, कोंबड खत किंवा शेळीचं लेंडी खत टाकत असतो किंवा मळी पण भरत असतो. अशा सर्व गोष्टी आपण त्यात टाकूनसुद्धा आपल्या बागेचं उच्चता किंवा त्याचा दर्जा जर सुधारत नसेल तर आपल्याला एवढं सगळं काही करण्याची गरज नाही. आणि जर मी हे जर एवढा खर्च वाढवण्यापेक्षा त्यातला निम्मा खर्च आपल्याला फक्त बागेला करायचा आहे. तर मित्रांनो, काय करायचं आहे, आपल्याला शेणखत बी बागेला टाकायचं नाही, त्याबरोबर जे आपण जे मटेरियल मिक्सिंग जे टाकतो ते सुद्धा आपल्याला टाकायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला शेळीचं लेंडी खत टाकायचं नाही, फक्त आपल्याला कोंबड खत वापरायचं आहे. तर मित्रांनो, कोंबड खत जर आपण दोन झाडाच्या मध्ये टाकताना एका झाडाला जवळजवळ एक गमेलं अशा पद्धतीनं, मोठ्या झाडांना एक गमेलं अशा पद्धतीनं आपण ह्या खत टाकायचं आहे. खत टाकल्यानंतर ते बुजवून घ्यायचं आहे. जर आपण हे खत बुजवलं नाही तर आपल्याला या खताचा टाकल्याचा काहीच फायदा होणार नाही. तर मित्रांनो, हे कोंबड खत जर वापरलं तर कोंबड खतामुळे आपली पेरूची साईज होणार आहे आणि बाग ही पिवळी पडण्यापासून थांबणार आहे. तर मित्रांनो, या खतामध्ये काय काय घटक असतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.
Subscribe to my channel.